नमस्कार माझ्या बालमित्रांनो, आज आपणाला नवीन काहीतरी शिकायला भेटणार आहे. काय शिकणार आहोत ते नंतर सर्वांनी सांगायचे आहे. बघा हां, तुम्हाला खेळायला आवडते का? नक्की आवडते. मग आपण कोणकोणते खेळ खेळतो? Indoor game, outdoor game. मग हे खेळ एकट्यानेच खेळायला आवडेल का? नाही, मजाच येणार नाही, होय की नाही? आपल्यासोबत आपले मित्र मैत्रीण सोबत खेळायला आवडते, होय की नाही? एकत्र खेळण्याची मजा काही वेगळीच असते, होय की नाही? मग एखादी व्यक्ती खेळू शकत नसेल किंवा खेळता येत नसेल तेव्हा त्या व्यक्तीसाठी आपण काय करू शकतो, काय काय केलं पाहिजे ते आज आपण या लेसनमधून शिकणार आहोत. तर या लेसनचं नाव काय आहे? आपण सारे खेळू. प्रथम मी वाचून दाखवते आणि नंतर त्याचं स्पष्टीकरण करते. अंगणात मुले चेंडू खेळत होती. रोजी एकटीच बसून खेळ खेळ बघत होती. बघा हां, मुले चेंडूचा खेळ खेळत आहेत, पण दुरून हा खेळ रोजी बघत आहे. पण रोजी का नाही खेळू शकत? बघा बरं ह्या चित्रात रोजीजवळ तिच्या आधाराची काठी पण दिसते. म्हणजे काय? रोजी पायाने अपंग आहे, त्यामुळे रोजी इतर मुलांबरोबर खेळू शकत नाही. बघा हा, पुढील चित्रात काय दिसतंय बघा बरं तुम्हाला. मी वाचून दाखवते बघा. रोजीची आई अंगणात आली. ती म्हणाली, रोजीला खेळायला घ्या ना, ती एकटीच बसून आहे. चित्रात बघा, एकट्या बसलेल्या रोजीला पाहून आईला वाईट वाटले. म्हणूनच रोजीची आई या खेळणाऱ्या मुलांना काय करत आहे? रिक्वेस्ट करत आहे, तुम्हीही रोजीला खेळायला घ्या ना. कुठल्याही आईला वाईट वाटणार का नाही? आपलं बाळ एकटंच बसलेलं आहे, त्याला कुणी खेळायला घेत नाही, काय नाही, असं वाटणार का नाही? बघा बरं, या गोष्टीवर विचार करा बरं. मग पुढं काय होतंय बघूया. मी वाचून दाखवते. एक मुलगी म्हणाली, तिच्याबरोबर कसं खेळायचं, तिला नीट चालता येत नाही. हे ऐकून रोजीच्या आईला वाईट वाटले. ती घरात परत गेली. बघा, रोजीच्या आईचे बोलणे ऐकून त्यातली एक मुलगी पण म्हणाली, तिला कसं खेळायला घ्यायचं, तिला तर नीट खेळता पण येत नाही, नीट चालता पण येत नाही, ती चालू शकत नाही, मग ती कसं खेळणार? यावर रोजीच्या आईला वाईट वाटलं आणि बिचारी घरात निघून गेली. मुलांचं पण बरोबर आहे, कारण तिला कधी खेळताना चालताना बघितलेलंच नाही, त्यामुळे त्या उद्देशाने त्या मुलांनी बोलून गेलं, पण ते वाईट वाटलं ना आईला.
बरं, पुढं. बिचारी रोजी कधी खेळाकडे तर कधी इकडे तिकडे बघू लागली. बिचारी रोजी तरी काय करणार? कधी मुलांचा खेळ बघणार, कधी इकडे बघणार, कधी तिकडे बघणार, असा तिचा दिनक्रम चालू असेल. बघा पुढे काय झालं. एक कुत्र्याचं पिल्लू अचानक रोजीकडे आलं. रोजीने पिल्लाकडे पाहिलं. अय्या, किती गोंडस पिल्लू आहे. तिने आईला हाक मारली, आई लवकर बाहेर ये ना. बघा काय झालं इथं. रोजीबरोबर कोण जरी खेळायला आलं नसलं तरी ना छोटंसं पिल्लू का होईना रोजीजवळ आलेलं आहे आणि त्याचा आनंद खूप रोजीला झालेला आहे. आणि त्या आनंदातच ती काय करायला लागली, तिच्या आईला बोलवत आहे की आई लवकर ये ना, बघ बाहेर कोणतरी आले, बघ बघ, असं काय करायला लागली, ती आईला बोलवत आहे, कारण तिला इतका आनंद झालेला आहे. पुढे बघा. आई बाहेर आली, पिल्लाला पाहिले, त्याला कुरवाळले. आई, आपण हे पिल्लू आपल्याकडेच ठेवूया का? असं कोण म्हणाली? रोजी म्हणाली. रोजीने हाक मारताच रोजीची आई बाहेर येते आणि पिल्लाला पाहून त्या पिल्लाच्या पाठीवरून मायेचा हात फिरवते, म्हणजेच काय करते? कुरवाळते. हे पाहून रोजीला राहवत नाही आणि आईला म्हणते, हे पिल्लू आपल्याकडेच ठेवून घेऊया का? बघा हा, किती आनंद झाला इथे रोजीला. त्यावर पुढे बघा काय होतंय ते वाचून दाखवते बघा. रोजी, पिल्लू खरंच ग गोंडस आहे, ते आपल्याकडे ठेवू, ते तुझ्याबरोबर खेळेल, तू पिल्लाकडे लक्ष ठेव, त्याला रोज खाऊ पिऊ घाल, म्हणजे त्याला तुझा लळा लागेल, मी तुला मदत करीन, आई म्हणाली. बघा हा, रोजीच्या आईला ही पिल्लू खूप आवडलेलं आहे आणि ती रोजीला म्हणते, ते आपल्याकडेच राहू दे, त्याची तू काळजी घे, त्याला जरासं खाऊ पिऊ घाल, जरा त्याचा लळा लाव. म्हणजे तुम्हाला माहिती आहे का, एखाद्या जनावराला आपण लळा लावला की ते आपलंच होतं. उदाहरणार्थ कुत्र्याचं पिल्लू. कुत्रं म्हणलं की कसं इमानदार आणि प्रामाणिक असतं. ठीक आहे, मग पुढे बघूया काय होतंय ते. मुलांचा खेळ संपला. ती आपापसात बोलू पण लागली. तेवढ्यात रोजीच्या घरातून कुत्र्याचा भुंकण्याचा आवाज आला. मुलगा म्हणाला, चला आपण रोजीकडे जाऊ, तिच्या घरी कुत्र्याचं पिल्लू आहे, ते आपण पाहू. मुलांचा खेळ तर आता संपलाय, पण रोजीच्या घरातून मात्र कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज येतोय. हे मुलांना कळाल्यावर त्यांना काय राहवत नाही आणि ते काय करायला लागले, रोजीच्या घराकडे जायचं त्यांनी ठरवले. तर मग ती मुलं काय केलेत, रोजीच्या घरी जायला लागले.
पुढं काय होतंय बघूया. एक मुलगी रोजीला म्हणाली, किती छान पिल्लू आहे हे, कुठून आणलंस? अगं आणलं नाही, आले असंच, रोजी म्हणाली. हे बघ, तुझ्या पिल्लासाठी आम्ही खाऊ आणलाय. आता आम्ही रोज तुझ्याकडे येत जाऊ पिल्लाशी आणि तुझ्याशी खेळायला, एक मुलगी म्हणाली. रोजीला आनंद झाला. बघा, रोजीकडे आलेल्या कुत्र्याचं पिल्लू सर्व मुलांना आवडले आणि ते म्हणाले, आता आम्ही रोज तुझ्याबरोबर त्या पिल्लाबरोबर खेळायला येणार, त्यांना खाऊ पण आणणार. यावर रोजीला खूप आनंद झाला. बरं झालं की कुत्र्याच्या पिल्लाच्या नादाने माझे मित्र मैत्रिणी पण खेळायला यायला लागली, याचा आनंद रोजीला झाला. चला मग पुढे तर. बरं बरं झालं रोजी, या पिल्लामुळे तुला सगळ्याच्या बरोबर खेळायला मिळाले, आई म्हणाली. बघा, छोट्याशा पिल्लामुळे रोजीच्या आयुष्यात आनंदाचा क्षण आला. बघा बालमित्रांनो, अशा अपंग व्यक्तीच्या आयुष्यात एखादी नवीन गोष्ट किंवा एखादा क्षण आला तरी सुद्धा ते आनंदाने किती छान जगतात बघा. तर तुम्हाला ही माहिती आहे का की दैनंदिन जीवनात वावरत असताना आपल्याला अनेक अपंग व्यक्ती दिसतात. अपंग म्हणजे कशा, तर काही डोळ्याने अंध असतात, काही पायाने असतात जे चालू शकत नाहीत, काही हाताने अपंग असतात जे काही काम करू शकत नाहीत. तर अशा दैनंदिन जीवनात आपल्याला अशा व्यक्ती भेटत असतात. परंतु तुम्हाला माहिती आहे का की या व्यक्तींच्या वेदना ह्या फार दुःखदायक असतात, तरीही ते आपले जीवन आनंदाने जगत असतात. थोडक्यातच सांगायचं म्हणजे की रोजीच्या आयुष्यात काय घडले ते आपल्याला मांडायचं आहे. म्हणजे रोजी नावाच्या एका अपंग मुलीची कथा सांगितलेली आहे आणि या कथेद्वारे अपंगांच्या व्यथा समाजासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. मग तुमच्या लक्षात आलंच असेल की मग काय केलं पाहिजे की आजपासून आजूबाजूला अपंग व्यक्ती असतील तर त्यांना मदत केली पाहिजे, <clears throat> त्यांच्याशी संवाद साधला पाहिजे, बरोबर? तर इथेच आपला धडा संपला आहे. धन्यवाद.